देशमुख काल आपल्या दालनामध्ये आकाशवाणी आमदार निवासातील कक्ष क्रमांक तीनशे बारा हे अलॉट झालं होतं परंतु माझ्या मतदारसंघातले माननीय माजी विधानसभा सदस्य शहाजीबाबू पाटील यांच्यावरती किमोथेरपी चालू आहे असं आपल्या दालनात समजल्यानंतर त्यांना तीन महिन्याची आपण मुदत वाढ दिली मी कार्डिओलॉजिस्ट आहे डॉक्टर आहे सहानुभूतीपूर्वक मीही त्याला होकार दिला पण या गोष्टी सर्व ज्ञात असल्या कारणाने अधिवेशन सुरू होण्यापूर्वी अठ्ठावीस फेब्रुवारीला चर्चगेट येथील शेल्टर या निवास व्यवस्थाना होण्यासाठी मी अर्ज केला होता पण माझं पत्र दिल्यानंतर तिथल्या अभियंता अधीक्षक अभियंता कार्यकारी अभियंता कनिष्ठ अभियंता यांनी माझी मागच्या पाच दिवस झालं निवासाची व्यवस्था केली नाही दररोज सांगतात की उद्या त्याला चावी देतो मला आपल्या माध्यमातून शासनाला विचारायचं आहे की त्या ठिकाणी आमदार खासदार राहत नाही तर राहत आहे कोण त्या ठिकाणी कोणते व्यवसाय चालतात का कुणाचा राज आश्रय आहे तर निश्चितपणे माझ्यासारखे नवीन या सभागृहामध्ये आलेले जे का काही आमदार सदस्य आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था काही कारणास्तव या ठिकाणी शासनाकडून होत नाही पण जवळ जे असणारे गेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे निश्चितपणे हा विलंब करणाऱ्या आपण कारवाई करावी ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो धन्यवाद सांगोला तालुक्यातील महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सांगोला लीडर या चॅनल ला आत्ताच सबस्क्राईब करा अभिलाषा प्लाय क्लास हार्डवेअर